सोलापूर जिल्हा व पुणे जिल्हा अर्थात इंदापूर तालुका व करमाळा तालुका या दोन तालुक्यांना जोडणारा हा ब्रिटिशकालीन पूल, म्हणजेच वास्तविक पाहता इंग्रजांनी हा पूल बांधलेला आहे. म्हणजेच डिकसळ इंदापूर तालुक्यातील हे गाव व पुढील बाजूस करमाळा तालुक्यातील कोंढार चिंचोली हे गाव, या गावातून सतत दोन्ही बाजूकडे इंदापूर तालुक्यातील असो किंवा करमाळा तालुक्यातील असो दळणवळणाची सतत रहदारी असते. परंतु हा ब्रिटिशकालीन पूल अत्यंत धोक्यात आलेला आहे. इंग्रजांनी बांधलेला हा पूल अत्यंत मेटाकुटीस आलेला आहे, म्हणजे शेवटच्या घटका मोजत आहे. मागील आठवड्यात या ठिकाणी यावरून काही ठिकाणी बागदाड पडले होते. त्या ठिकाणी संबंधित सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी आले किंवा संबंधित तालुक्याचे लोकप्रतिनिधी आले, त्यांनी या ठिकाणी रहदारीची वाहतूक बंद केली होती. परंतु आता सध्याच्या काळात आपण पाहू शकता की फक्त चारचाकी आणि दुचाकी या वाहनांना या ठिकाणी प्रवेश दिला जात आहे. त्याच्यामुळे इंग्रजांनी 20 वर्षापूर्वी महाराष्ट्र शासनाला एक पत्र लिहून सांगितले की या पुलाची कॅपॅसिटी अथवा क्षमता संपलेली आहे, त्याच्यामुळे नवीन पुलाची बांधणी होणे गरजेचे आहे. मागील काळात काही या ठिकाणी नवीन पुलाच्या बांधणी संदर्भात प्रस्ताव मंजूर झाला, त्या ठिकाणी टेंडरही निघाले, परंतु अद्यापपर्यंत या ठिकाणी पुलाचे काम झालेले नाही. वास्तविक पाहता उजनीच्या पाणलोट क्षेत्रात भीमा नदी पात्रातून दौंड असो किंवा बंडगार्डा असो, इथून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग येत आहे. त्यामुळे आजच्या मितीला उजनी धरण 98% झालेले आहे. आम्ही ज्या ठिकाणी थांबलेलो आहे तो हाच ब्रिटिशकालीन पूल. या पुलाची बांधणी किंवा नवीन पूल कधी होणार हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे. वास्तविक पाहता करमाळा तालुक्यातील 20 ते 25 गावांचे दळणवळणाचे साधन किंवा भिगवण, इंदापूर तालुक्यातील भिगवण एक मुख्य बाजारपेठ समजली जाते. त्या बाजारपेठेमध्ये दररोज येथील शेतकरी असो, व्यापारी असो किंवा सर्वसामान्य नागरिक असो, यांची रोजची येण्या जाण्याची किंवा त्या ठिकाणी येत असतात. परंतु रहदारीच्या दृष्टीने हा पूल धोकादायक झालेला आहे. त्याच्यामुळे या पुलाचे बांधकाम कधी पूर्ण होणार हा प्रश्न अनुत्तरित असला तरी शासकीयरित्या किंवा विधानसभेत हा प्रस्ताव किंवा या ठिकाणी विधानसभेमध्ये हा प्रश्न मांडला जातो, परंतु त्यावरती कोणच शासकीयरित्या किंवा राज्यकर्ते असो याकडे का लक्ष देत नाही? आपण या व्हिज्युअलमध्ये बघू शकता, समोर कोंढार चिंचोली गाव आहे. वास्तविक पाहता त्यांना हे भिगवण येथे येण्यासाठी दळणवळणाचं साधन जवळचे आहे, परंतु हा जो पूल अचानक किंवा दुर्घटनादृष्ट्या काही अपरिहार्य कारणास्तव ही झाला तर त्यांना राशीन मार्गे खेड, आवटेवाडी, डिकसळ या मार्गे यावं लागते. त्याच्यामुळे नक्कीच खरोखरच शासकीय यंत्रणा असो किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग असो किंवा इंदापूर तालुक्याचे लोकप्रतिनिधी किंवा करमाळा तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांनी वेळीच या घटनेची दखल घेणे काळाची गरज आहे. कारण आपण या ठिकाणी पाहू शकता, सतत दुचाकी आणि चारचाकी गाड्यांचा सतत या ठिकाणी प्रवास चालू आहे. वास्तविक पाहता इंदापूर तालुक्याचे लोकप्रतिनिधी राज्यामध्ये कॅबिनेट मंत्री आहेत, तर करमाळा तालुक्याचे लोकप्रतिनिधी हे राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे आमदार आहेत. त्यांनीसुद्धा विधानसभेत आवाज उठवावा आणि या कामी तात्काळ हा पूल होणे गरजेचं आहे. एवढीच येथील स्थानिक करमाळा तालुक्यातील लोक असो किंवा इंदापूर तालुक्यातील लोक असो किंवा येथील मच्छीमार असो, यांची हीच अपेक्षा आहे. सोमेश्वर रिपोर्टरसाठी इंदापूर, संतोष माने.